पाकातले रवा लाडूची साधी सोपी रेसिपी आज मी शेअर करत आहे. जर कोणाला पाकातले रवा लाडू जमत नसतील तर ही रेसिपी नक्की फॉलो करा. फक्त आपल्याला काही टिप्स फॉलो करायचे आहेत आणि मस्त आपले मौसूद पाकातले रवा लाडू तयार होतात. त्यासाठी आपल्याला जाड बुडाची कढई घ्यायचं आहे आणि दोन वाट्या मी मीडियम साईजचा रवा भाजून घेत आहे. आधी मी तूप वगैरे काही न टाकता भाजून घेतलेला आहे आणि एक दोन मिनिटानंतर थोडं थोडं तूप टाकत आपल्याला रवा छान भाजून घ्यायचा आहे. आणि रवा भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम स्लोच ठेवायचा आहे आणि स्लो फ्लेमवरच आपल्याला रवा छान भाजून घ्यायचा आहे आणि तूप आपल्याला लागेल तसं टाकत राहायचं आहे. आणि रवा छान वीस ते पंचवीस मिनिटं मी भाजून घेतलेला आहे. रवा भाजण्यासाठी जवळपास अर्धी वाटी तूप मी वापरलेलं आहे. आता पाक बनवण्यासाठी मी कढईमध्ये दीड वाटी साखर टाकून घेतलेलं आहे आणि साखर बुडेल इतपत पाणी टाकलेलं आहे. आपल्याला एक तारची चाचणी बनवून घ्यायचं आहे. बघा, अशी एक तार आपल्याला दिसली पाहिजे आणि गॅसची फ्लेम बंद करून घ्यायचा आहे आणि रवा आपल्याला गरम गरम पाकामध्ये टाकून घ्यायचा आहे. स्वादासाठी आपल्याला वेलची पूड टाकून घ्यायचं आहे. अंदाजे अर्धा चमचा मी टाकून घेतलेला आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे झाकण ठेवून एक कमीत कमी एक तासभर ठेवून घ्यायचं आहे. आणि तुपात भाजलेले ड्रायफ्रूट्स आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा मिक्स करून आपल्याला हे झाकून ठेवून द्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला चेक करत राहायचं आहे, कारण मिश्रण आपल्याला सेट करून घ्यायचं आहे आणि हे मध्ये मध्ये आपण चेक करत राहायचं आहे. पंचेचाळीस मिनिटानंतर पहा, लाडूसाठी मिश्रण तयार झालेलं आहे आणि पाक व्यवस्थित शोषला गेलेला आहे. आता आपल्याला लाडू बनवून घ्यायचा आहे आणि एक मी मनुका लावून घेतलेला आहे आणि लाडू हे आपला तयार झालेला आहे. बघा, मऊसूत आपले रवा लाडू तयार आहेत. रवा लाडू करताना फक्त काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत की रवा आपल्याला अगदी स्लो फ्लेमवरच भाजायचा आहे आणि कुठेही गॅसची फ्लेम हाय आपल्याला ठेवायचं नाही आणि रवा भाजताना रव्याचा कलर आपल्याला बदलू द्यायचा नाही. मऊसूत रवा लाडूसाठी पाक आपल्याला एक तारचंच बनवून घ्यायचा आहे आणि असे मऊसूत आपले पाकातले रवा लाडू तयार होतात. तर नक्की करून पहा. धन्यवाद.